नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगाव हिंदकेसरी मानाचं मैदान, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर आणि राजा हा पैरा राहुलदानी गुरसाले मैदानामध्येच सांगितला होता. याच्या आधीसुद्धा मित्रांनो ही जोडी पाळली होती आणि आजसुद्धा मित्रांनो ही पाळण्यासाठी जोडी सज्ज झाली होती. आज गट क्रमांक 82मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो गाडी लागली होती. आपल्या चॅनलवरती मी कालच अपडेट दिली होती. याच गटात गाडी पळाली आणि गाडीने चांगला असा गटपास केला आहे. चांगला असा स्पीड आहे दोन्ही नंदींना आणि राजाने सुद्धा मथुरची चांगली अशी साथ दिली आणि गाडी आता सेमीपात्र झाली आहे मित्रांनो. तसेच घोटचा सर्जा आणि bakasur थोड्याच वेळात गट क्रमांक 88मध्ये आपला पलताना दिसतील. यासुद्धा गाडीला खूप खूप शुभेच्छा आणि आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट मी तुमच्यापर्यंत घेत असतो. सेमीला कोणकोणत्या सेमीत पळेल ही सुद्धा अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटेलच, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.